की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने साडेसहा लाख घरं मंजूर केली होती, ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे. अतिरिक्त तेरा लाख घरं आपल्याला देण्यात आलेली आहेत. एकूण आपण विचार केला तर जवळपास यावर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात वीस लाख घरं देण्याची अनाउन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे. महाराष्ट्राला मोदी सरकारने दिलेली ही अत्यंत मोठी भेट आहे आणि देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याच राज्याला आजपर्यंत एका दिवसात किंवा एका वर्षात इतकी घरं मिळालेली नाहीत, ती वीस लाख घरं आपल्याला मिळालेली आहेत. खरं म्हणजे आपल्या आवास प्लसमध्ये सव्वीस लाख त्या ठिकाणी लोकांचं रजिस्ट्रेशन आहे. आता ही वीस लाख घरं मिळाल्यामुळे आता फार कमी आपल्याकडे त्या यादीतले बेघर लोक राहतील, जे पुढच्या वर्षी आपण कंप्लीट करू शकू. त्याचसोबत एक अजून महत्त्वाची अनाउन्समेंट त्यांनी केली आहे की पूर्वी सर्वेक्षणामधले जे निकष होते ते निकष देखील आता त्या ठिकाणी डायल्यूट करण्यात आलेले आहेत. ज्यांची नावं सुटली होती आणि जे खरे बेघर आहेत, मग ते शेतकरी असो, महिला असो, अशा सगळ्यांना नव्या सर्वेक्षणामध्ये त्या ठिकाणी इन्क्लूड करण्यात येणार आहे. ती जी यादी बनेल त्या यादीतल्या लोकांनाही येत्या पाच वर्षामध्ये घरं द्यायची हा निर्णय माननीय मोदीजींनी केलेला आहे आणि तोच संकल्प आज शिवराज सिंग चौहान साहेबांनी या ठिकाणी सांगितला आहे. मी महाराष्ट्राच्या वतीनं माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहानजी या दोघांचेही मनापासून आभार मानतो की आज वीस लाख घरं त्यांनी महाराष्ट्राकरता दिली.
नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आज आपण एक महाराष्ट्र सरकारची महत्त्वपूर्ण योजना, महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्या अंतर्गत महाराष्ट्र सरकारला आता वीस लाख घरे इथे मंजूर करण्यात आलेले आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आता मित्रांनो महाराष्ट्राला आता वीस लाख घरे इथे मंजूर करण्यात आलेले आहे. तर यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींजींनी यांचे ते कोटी कोटी आभार इथे मानलेले आहे. तर प्रधानमंत्री आवास योजनेच्या दोन हजार चोवीस पंचवीस साठी महाराष्ट्राला एकोणीस लाख सहासष्ट हजार सातशे सदुसष्ट घरांना मंजुरी इथे देण्यात आलेली आहे. तसेच प्रधानमंत्री जनमन योजनेत चाळीस हजाराहून अधिक घरे आजवरती कोणत्याही राज्याला दिलेली नाही. ही सर्वाधिक संख्या इथे असणार आहे. म्हणजे चाळीस हजारापेक्षा कोणत्याही राज्याला घरे इथं आतापर्यंत दिली नाही, परंतु इथे महाराष्ट्र सरकारला इथे महाराष्ट्राला एकोणीस लाख सहासष्ट हजार सातशे सदुसष्ट घरांना इथे मंजुरी करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र आता इथे थांबणार नाही, ही महत्त्वपूर्ण घोषणा इथे करण्यात आलेली आहे. तर यामध्ये मोदी सरकारचं काय भेट दिली आहे, तर यामध्ये तेरा हजार तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर घरांची घोषणा करण्यात आली आहे, ज्यामध्ये मागील सहा सहा लाख सदोतीस हजार एकोणनव्वद घरांचा विस्तार एकूण एकूण एका वर्षात एकोणीस लाख सहासष्ट हजार सातशे सदुसष्ट घरे इथे देण्यात आलेली आहे. मोदी सरकारचा संकल्प सर्वांसाठी हक्काचे पक्के घर महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आलेली आहे. मोदी सरकारची महाराष्ट्राला खूप मोठी भेट इथे असणार आहे. आता जर तुम्हाला पण या योजनेअंतर्गत लाभ भेटवायचा असेल, लाभ मिळवायचा असेल तर प्रधानमंत्री आवास योजनेच्या काय अटी शर्ती, अनुदान, लाभ प्रक्रिया, निवड प्रक्रिया, अर्ज कुठे करावा लागेल याची संपूर्ण प्रोसेस इथे दिलेली आहे. याबद्दलचा जी आर पण इथं प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये जे काही अनुदान असणार आहे ते ग्रामीण भागांसाठी एक लाख वीस हजार आणि डोंगरी भागांसाठी एक लाख तीस हजार रुपये ते असणार आहे, ज्यामध्ये आता लवकरच यामध्ये पण आर्थिक वाढ इथे करण्यात येणार आहे. सदर लाभार्थी निवडीचा अधिकार ग्रामसभेत देण्यात आलेला आहे. आता लाभार्थी निवड प्रक्रिया कशा प्रकारे आहे, तर यामध्ये जो काही लाभार्थी असणार आहे त्याची निवड प्रक्रिया कशा प्रकारे आहे, यामध्ये सामाजिक आर्थिक सर्वेक्षण दोन हजार अकरा मधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादीनुसार ही संपूर्ण माहिती आवास सॉफ्ट वर आहे. सदर ग्रामसभेमुळे ठेवून त्यातून पात्र लाभार्थींची निवड इथे करण्यात आली आहे. प्राधान्यक्रम यादी बेघर एक खोली लाभार्थी, दोन खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केली आहे. तर यामुळे यामध्ये अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे म्हणजे अर्ज कुठे करावा लागेल, तर यासाठी तुम्हाला अर्ज ग्रामपंचायती किंवा पंचायत समितीमध्ये करावा लागेल. आणि यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे लागणार आहे त्यामध्ये तुमच्या घराची कागदपत्रे, आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला आणि मनरेगा जॉब कार्ड अशा प्रकारे चार ते पाच डॉक्युमेंट तुम्हाला या योजनेसाठी आवश्यक लागणार आहे. तसेच अकाउंट, बँक पासबुक ही डॉक्युमेंट तुम्हाला इथे या योजनेसाठी आवश्यक लागणार आहेत. ही संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा चांगल्या प्रकारे लाभ इथे मिळवू शकता. नक्की तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत चांगल्या प्रकारे लाभ इथे भेटू शकते. यामध्ये आता महाराष्ट्र सरकारला एकोणीस लाखापेक्षा जास्त घरे इथे मंजूर करण्यात आलेली, जी की आतापर्यंतची सर्वात जास्त मोठी संख्या असणारं महाराष्ट्र राज्य इथे ठरलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती होती जी की आपल्या प्रत्येक व्यक्तींना माहीत असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.